चला, सर्वांचं स्वागत आहे महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. चला, माझा आवाज, व्हिडिओ, ऑडिओ क्लिअर आहे एकदा कन्फर्मेशन द्यायची आहे. आज बघा, आपल्याला एक महत्त्वाचा पॉईंट घटक कव्हर करायचा आहे, जे की परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा आहे. ओके, मग पॉईंट कोणता कव्हर करायचा आहे तर महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री ajit dada pawar आता आपल्यात नाही आहेत. प्रथमतः त्यांना आपण भावपूर्ण श्रद्धांजली वाहून आज आपण त्यांचा सर्व जीवनपट या ठिकाणी कव्हर करणार आहोत. ओके, बघा, लक्ष द्या, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे बाळांनो, आपण जर पाहिलं या ठिकाणी तर काय म्हणता येईल, लक्ष द्यायचं आहे, श्री ajit dada pawar. ओके, मग यांची वैयक्तिक माहिती जर आपण पाहिली या ठिकाणी तर समजून घ्या काय म्हणता येईल. बघा, लक्ष द्या, त्यांचं पूर्ण नाव जर पाहिलं आपण या ठिकाणी काय म्हणता येईल, अजित अनंतराव पवार असं यांचं पूर्ण नाव होतं. त्याच्यानंतर बघा, जन्म जर पाहिला तर 22 जुलै 1959ला त्यांचा काय झालेला आहे तर या ठिकाणी जन्म झालेला आहे, लक्षात ठेवायचा आहे, बरोबर आहे. या व्यतिरिक्त जर पाहिलं बाळांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे काय म्हणता येईल, लक्ष द्यायचं आहे. बघा, जन्मस्थळ कोणतं आहे, आपल्याला बारामती असं वाटतं जन्मस्थळ, पण बारामती जन्मस्थळ आहे का तर नाही आहे. जन्मस्थळ जर पाहिलं देवळाली प्रवरा नावाचं गाव आहे. कोणत्या बाळांनो बघा, तर देवळाली महत्त्वाची गोष्ट आहे, देवळाली प्रवरा नावाचं गाव आहे या गावामध्ये आणि राहुरी नावाच्या तालुक्यामध्ये, कुठे बाळांनो, राहुरी नावाच्या तालुक्यात आणि नगर नावाच्या जिल्ह्यामध्ये काय झालं, त्यांचा या ठिकाणी जन्म झालेला आहे, हे लक्षात ठेवावं लागणार आहे तुम्हाला. ओके, त्यानंतर जर पाहिलं बघा, मूळ गाव जर पाहिलं तर काटेवाडी, कोणतं आहे मूळ गाव, काटेवाडी. आणि महत्त्वाची गोष्ट आहे पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यामध्ये काटेवाडी गाव आहे, लक्षात ठेवायचं आहे. ओके, या व्यतिरिक्त जर पाहिलं आपण तर महत्त्वाची गोष्ट आहे, समजून घ्या अगोदर. बघा, इथे जर आपण पाहिलं, चला एकदा ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का, एकदा जाळ फेका बरं. त्याच्यानंतर जर पाहिलं शिक्षण दादांचं काय झालं होतं बाळांनो, तर BCom दादाचं शिक्षण झालं होतं. काय झालं होतं त्या ठिकाणी, BCom शिक्षण दादांचं झालेलं होतं, हे लक्षात ठेवायचं आहे. ओके, नातेसंबंध जर पाहिलं तर प्रमुख बाळांनो शरद पवार यांचे ते पुतणे आहेत. ओके, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट पत्नीचं नाव काय, सुमित्रा पवार आहेत. कोण आहेत बाळांनो बघा, या ठिकाणी जर पाहिलं तर सुनेत्रा पवार, ओके, हे त्यांच्या पत्नीचं नाव आहे. आणि ह्या कोण आहेत बाळांनो, तर महाराष्ट्राच्या DCM आहेत. काय, महाराष्ट्राच्या पहिल्या DCM, पहिल्या, ओके, पहिल्या DCM म्हणजे महाराष्ट्राच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री म्हणून यांना या ठिकाणी काउंट केलं जातं, पहिला उपमुख्यमंत्री. ओके, हे लक्षात ठेवायचं. ओके, याच्यानंतर पाहिलं तर त्यांचे मुलं कोणते कोणते बाळांनो, मुलाचे नावं काय येतात बघा या ठिकाणी पार्थ पवार, ओके, आणि या ठिकाणी जय पवार असं यांच्या मुलांचं काय आहे बाळांनो नाव आहे, लक्षात ठेवायचं. ओके, त्याच्यानंतर बाळांनो बघा पुढं जर पाहिलं आपण तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, दादांचं जर पाहिलं तर सर्वप्रथम त्यांचं काय म्हणता येईल त्या ठिकाणी तो राजकीय प्रवास कसा होता आपल्याला हे बी या ठिकाणी कव्हर करावं लागणार आहे. ओके, बघा दादांचा प्रवास पाहत असताना आपल्याला इथे एक गोष्ट लक्षात ठेवावं लागणार आहे. एकच मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, हां चलो, ओके, बघा आता इथे जर पाहिलं तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे दादांचं जर पाहिलं आपण काय म्हणता येईल, दादांचा राजकीय प्रवास जर पाहिला आपण तर समजून घ्यायचं बघा 1980च्या दशकामध्ये काय म्हणता येईल बाळांनो, बघा लक्ष द्यायचं आहे. 1980च्या दशकामध्ये दादांनी सर्वप्रथम काय केलेलं आहे त्या ठिकाणी, तर आपला राजकीय प्रवास त्या ठिकाणी सुरू केला. बघा याच्यामध्ये जर पाहिलं तर 1982ला दादा काय झाले तर सर्वप्रथम सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळावर काय झाले होते तर निवडून गेलेले होते. कुठे गेले होते? साखर कारखाना मंडळावरती. ओके, हे लक्षात ठेवा. त्यानंतर जर पाहिलं पण बघा 1990च्या दशकामध्ये, कधी 1990च्या दशकात जर पाहिलं तर बाळांनो 1991मध्ये सर्वप्रथम दादा काय झाले होते, पुणे जिल्हा बँकेचे अध्यक्ष झाले होते. हे जवळजवळ 16 वर्ष झाले होते, 16 वर्ष या पदावर होते. किती होते? 16 वर्ष दादा या पदावरती होते. कोणत्या? तर पुणे जिल्हा सहकारी बँकेचे. कळलं का? 1991 ते 2007 पर्यंत हे दादा या पदावर होते. नंतर बघा 1991मध्ये बारामतीमधून लोकसभा पहिल्यांदा निवडणूक लढवली. कुठून? तर 1991मध्ये दादांनी काय केली, पहिल्यांदा लोकसभा निवडणूक लढवली, बरोबर आहे. आणि कोणत्या तिकिटावर? तर काँग्रेसच्या. कोणत्या मुलांना? काँग्रेसच्या तिकिटावर सर्वप्रथम लढवली होती. पण त्याच्यानंतर काय झालं तर शरद पवारांसाठी त्यांनी त्या लोकसभा म्हणजे खासदारकीचा राजीनामा दिला आणि शरद पवार त्यांच्या जागेवर निवडून आले, बरोबर आहे. पुन्हा त्याच्यानंतर म्हणून पोटनिवडणुकीमध्ये 1991मध्ये बारामतीमधून प्रथम काय झाले तर विधानसभेवर निवडून गेले. कधी? तर 1991लाच पुन्हा काय झालं होतं तर विधानसभेवर निवडून गेले, बरोबर आहे. कधी? 1991ला. म्हणजे इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची, 1991ला कोणत्या तिकिटावर? तर काँग्रेसच्याच. कोणत्या बाळांनो? काँग्रेसच्याच. कारण की आपण जर पाहिलं राष्ट्रवादी, काय म्हणतोय, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जी आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, ओके, तर ही पार्टी बाळांनो 1999मध्ये अस्तित्वात आलेली आहे. पण त्याच्या अगोदर दादा कोणत्या पक्षात होते? तर काँग्रेस याच पक्षामध्ये दादा होते, लक्षात ठेवायचं आहे. ओके, क्लिअर? चलो, गुड मॉर्निंग. बघा याच्यानंतर जर पाहिलं तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, काय म्हणते दादा बघा, तर पहिल्यांदा इथं आमदार झाले होते. काय झाले होते? आमदार. म्हणजे दादा जर पाहिले सर्वप्रथम कधी आमदार झाले होते? 1991ला, लक्षात ठेवावं लागणार तुम्हाला. ओके, या व्यतिरिक्त जर पाहिलं तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे बारामतीमध्ये जर पाहिलं म्हणून 1995मध्ये म्हणजे दुसऱ्या ज्या निवडणुका आहेत 1995ला दादा दुसऱ्यांदा काय झाले बाळांनो? आमदार झाले होते, आमदार. ओके, आणि कोणत्या महत्त्वाची गोष्ट पक्षावरती, तर काँग्रेस पक्षाच्या तिकिटावरती दादा दुसऱ्यांदा काय झाले होते? आमदार झाले होते, एवढं लक्षात ठेवावं लागणार तुम्हाला, कळालं का? त्याच्यानंतर जर पाहिलं आपण तर पुन्हा 1999ला, पुन्हा 1999ला काय झालं, तिसऱ्यांदा आमदार. कितव्यांदा बाळांनो? तिसऱ्यांदा आमदार झाले, बरोबर आहे. कोणत्या पक्षावरती? तर काँग्रेस या काँग्रेसच्याच याच तिकिटावर दादा पुन्हा तिसऱ्यांदा आमदार झालेले आपल्याला पाहावयास मिळतात. ओके, त्याच्यानंतर जर पुढं पाहिलं बाळांनो तर काय म्हणता येईल बघा, लक्ष द्या.
बघा त्याच्यानंतर 2000च्या दशकामध्ये दादाचं पाहिलं तर 2004मध्ये काय म्हणता येईल बघा, 2004मध्ये सर्वप्रथम दादा काय झाले तर चौथ्यांदा त्या ठिकाणी आमदार झाले होते. कितव्यांदा? चौथ्यांदा, बरोबर आहे. मग इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची, काय लक्षात ठेवायची? चौथ्यांदा. त्याच्यानंतर जर पाहिलं तर महत्त्वाची गोष्ट आहे 2009मध्ये दादांनी पाचव्यांदा, आणि यांचा मतदारसंघ एकच होता बाळा ना दादाचा, कोणता होता तर बघा बारामती नावाचा हा एकमेव काय होता त्यांचा, तर महत्त्वाची गोष्ट आहे मतदारसंघ होता, एवढं लक्षात ठेवावं लागणार आहे, कळालं का? म्हणजे पाचव्यांदा 2009ला दादा पाचव्यांदा आमदार झाले, म्हणजे 25 वर्ष सलग काय दादा बारामतीचे आमदार 2009पर्यंत, तसं तर 33+ वर्ष आमदार होते, एवढं लक्षात ठेवा. त्याच्यानंतर बघा 2010च्या दशकामध्ये 2014ला बारामतीमधून कितव्यांदा, तर लक्ष द्यायचं आहे बारामती जे बारामतीमधून दादा जर पाहिले तर सहाव्यांदा आमदार झाले होते. कितव्यांदा बाळांनो? सहाव्यांदा, कळालं का? आणि त्याच्यानंतर 2019मध्ये पुन्हा सातव्यांदा आमदार झाले. कितव्यांदा? सातव्यांदा. आणि 2020च्या मोदी लाटेमध्ये सध्या जर पाहिलं बाळांनो आपण काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर सध्या काय झालं तर दादा पुन्हाही आमदार झाले होते, कळालं का? आणि यांच्याच नेतृत्वामध्ये दादांनी पुन्हा काय केलं, काँग्रेस पक्षात फूट पडली आणि सगळं नेतृत्व दादांनी कोणाकडे, तर नेतृत्व पाहिलं तर दादाकडे ठेवलेलं होतं, कळालं का? आणि तेव्हाही ते आमदार झाले होते, एवढं लक्षात ठेवायचं आहे, बरोबर आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट पुन्हा 2024ला, बरोबर आहे, आठव्यांदा दादा आमदार झाले. किती? आठव्यांदा, बरोबर. आठा पंचे 40, म्हणजे जवळजवळ 40 वर्ष, 40 नाही पण हा टर्न पूर्ण नाही झाला, दादा आधीच आपल्याला सोडून गेले, कळालं का? म्हणजे 33-34 वर्ष सलग दादा काय होते बाळांनो त्या ठिकाणी आमदार होते, बरोबर आहे. आवाज वगैरे क्लिअर आहे का? बोला, आवाज वगैरे क्लिअर आहे का? बोलत चला. बघा पुढं जर पाहिलं तर दादांचं मंत्रिपद जर पाहिलं, मंत्रिपद बघा दादाकडे पहिल्यांदा मंत्रिपद कोणतं आलं होतं दादांकडे, तर 1991ला पहिल्यांदा आमदार झाले आणि तेव्हा राज्य मंत्रिपद दादाकडे आलं होतं. कोणतं आलं होतं? राज्य मंत्रिपद. मग प्रश्न येऊ शकतो, काय येऊ शकतो, तर दादांनी पहिलं राज्य, दादांचं पहिलं मंत्रिपद कोणतं होतं दादांचं, किंवा मंत्री कोणतं मंत्रालय दादांनी हाताळलेलं. मग इथं एक गोष्ट लक्षात ठेवायची, कोणतं बाळांनो बघा, तर महत्त्वाची गोष्ट आहे बाळांनो बघा, कृषी आणि राज्य काय ऊर्जा राज्यमंत्री होते. कोण होते या ठिकाणी? ऊर्जा राज्यमंत्री दादा होते, लक्षात ठेवायचं. कोणते होते? कृषी आणि ऊर्जा राज्यमंत्री. ओके. या व्यतिरिक्त जर पाहिलं म्हणून दुसऱ्यांदा 1992 ते 1993 मध्ये दादांकडे पाणी पुरवठा, ऊर्जा आणि नियोजन हे राज्यमंत्रीपद होतं. कोणतं होतं? राज्यमंत्रीपद दादांकडे देण्यात आलेलं होतं, लक्षात ठेवायचं. आणि मुख्यमंत्री कोण होते? शरद पवार स्वतः होते. आणि इथं कोण होते? सुधाकरराव नाईक हे होते, कळालं का? म्हणजे सुधाकरराव नाईकांच्या कालखंडामध्ये दादांनी त्या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट आहे काही खात्यांचा प्रभार आपल्याकडे ठेवलेला होता. नंतर जर पुढे पाहिलं तिसऱ्यांदा मंत्रिपद बघा ऑक्टोबर 1999 ते महत्त्वाची गोष्ट म्हणून बघा 2004मध्ये दादाकडे कोणतं खातं आलं होतं? पाटबंधारे. कोणतं आलं होतं? पाटबंधारे, बरोबर आहे, पाटबंधारे. आणि इथंच महत्त्वाची गोष्ट आहे फलोत्पादन. पाटबंधारे आणि कोणतं होतं तर फलोत्पादन हे खातं दादाकडे देण्यात आलेलं होतं. कळालं का? तेव्हा मुख्यमंत्री कोण होते? विलासराव देशमुख होते, एवढं लक्षात ठेवायचं आहे. कोण होते? विलासराव देशमुख, बरोबर आहे. आणि इथंच दादावर काय झालं बाळांनो, तर ते 70,000 कोटीचा, 70,000 कोटीचा काय झाला होता, आरोप करण्यात आला होता. आरोप पण तो सिद्ध नाही झाला, क्लीन चिट भेटली दादांना. आरोप काही बी होऊ शकतात, बरोबर ना? Yes yes yes, okay, clear. चला पटपट पटपट कमेंट्स करायच्या आहेत. पुढं बघा बाळांनो, पुढं जर पाहिलं तर अजितदादांचं त्याच्यानंतरचं मंत्रिपद जर पाहिलं तर बघा काय म्हणता येईल, चौथ्यांदा दादांकडे मंत्रिपद कोणतं, 2004मध्ये. काय बोलतो बाळांनो बघा मी 2004मध्ये जर पाहिलं तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ग्रामविकास, त्याच्यानंतर पाणी पुरवठा आणि स्वच्छता आणि पाटबंधारे मंत्री म्हणून दादाकडे काय झालं होतं तर मंत्रालय दादाकडे देण्यात आले होते. म्हणजे इथं मंत्रिपद वाढले होते दादांनी. कोणते? तर पाणी पुरवठा हे बी खातं दादाकडे आलं होतं. कोणतं? पाणी पुरवठा. त्याच्यानंतर जर पाहिलं तर महत्त्वाची गोष्ट ग्रामविकास, ओके, ग्रामविकास आणि त्याच्यानंतर पाटबंधारे खाते, तर हेच त्यांच्याकडे स्वतंत्र प्रभार होता, एवढं लक्षात ठेवायचं आहे, कोकण आणि कृष्णा खोरी नदी संदर्भातला. ओके, दुसरी गोष्ट जर पाहिली तर या कालखंडात मुख्यमंत्री कोण होते तर विलासराव देशमुख साहेब होते. कोण होते? विलासराव देशमुख. त्याच्यानंतर म्हणून बघा पाचव्यांदा दादाकडे मंत्रालय कोणतं आलं 2004 ते 2008च्या दरम्यान. बघा कालावधी नोव्हेंबर 2004 नोव्हेंबर 2008मध्ये जर पाहिलं जलसंपदा मंत्री दादा होते. त्याच्यानंतर पाणी पुरवठा, स्वच्छता, लाभक्षेत्र हे त्यांच्याकडे प्रमुख खाते देण्यात आलेले होते. कोणाकडे? तर आपल्या दादांकडे. ओके, त्याच्यानंतर बघा दुसरी गोष्ट जर पाहिली सहाव्यांदा दादाकडे मंत्रालय कोणतं आलं होतं बाळांनो 2008 ते 2009च्या दरम्यान. बघा कोणतं, नोव्हेंबर 2008 ते नोव्हेंबर 2009मध्ये कोणतं, जलसंपदा मंत्री आणि महत्त्वाची गोष्ट स्वच्छता हे खाते आले होते. कोणते? जलसंपदा, जलसंपदा आणि महत्त्वाची गोष्ट बाळांनो जर आपण पाहिलं स्वच्छता हे खाते दादाकडे देण्यात आलेले होते, बरोबर आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सातव्यांदा मंत्री दादा कधी झाले बाळांनो तर 2009 ते 2010मध्ये, बरोबर आहे. जलसंपदा आणि ऊर्जा खाते होते 2009 ते 2010मध्ये. काय जलसंपदा आणि महत्त्वाची गोष्ट कोणतं खातं होतं बाळांनो, ऊर्जा खातं त्यांच्याकडे देण्यात आलेलं होतं, एवढं लक्षात ठेवायचं आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर बाळांनो बघा पुढे जर पाहिलं तर दादांचा उपमुख्यमंत्री पदाचा कालखंड जर पाहिला तर इथे गोष्ट लक्षात ठेवायचं, चार मुख्यमंत्र्यांच्या कालखंडामध्ये, चार मुख्यमंत्र्यांच्या कालखंडात चार मंत्र्यांच्या मुख्यमंत्र्यांच्या कालखंडात दादा 6 वेळा काय झाले बाळांनो, 6 वेळा उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री झाले होते. कळालं का? त्यांना मुख्यमंत्री व्हायचं होतं पण दुर्दैवाने काय झालं बाळांनो तर हे नियतीला मान्य नव्हतं. कळालं का? नाही दादासारखा प्रभावशाली व्यक्तिमत्व, प्रशासनावर पकड असलेली, सर्वसामान्यामध्ये मिसळून जाणारी, एवढं व्यक्तिमत्व भारी आता या जगात म्हणजे जगात होऊ शकत नाही. कळालं का? आता वेगळाच कार्यक्रम झाला. आता आम्ही ह्या जातीचे आणि आम्ही त्या जातीचे, दादाकडे जात ही संकल्पना नव्हती, एवढं लक्षात ठेवायचं आहे, बरोबर आहे. चला याच्यानंतर जर पाहिलं तर महत्त्वाची गोष्ट आहे बघा काय म्हणता येईल, तर पहिल्यांदा उपमुख्यमंत्री कधी त्यांच्याकडे आलं होतं बाळांनो खातं, तर आपण जर पाहिलं 2010 ते 2000 या ठिकाणी 12च्या दरम्यानमध्ये, बरोबर आहे. पृथ्वीराज चव्हाण हे त्यावेळेस काय होते बाळांनो, तर महत्त्वाची गोष्ट आहे मुख्यमंत्री होते, कळालं. तेव्हा दादाकडे खातं कोणतं होतं, वित्त खातं आलं होतं. कोणतं? वित्त, नियोजन आणि महत्त्वाची गोष्ट आहे बाळांनो ऊर्जा हे खाते दादाकडे स्वतंत्र देण्यात आले होते. आणि उपमुख्यमंत्री म्हणजे काय, DCM हे खातं देण्यात आलेलं होतं. त्याच्यानंतर दुसऱ्यांदा उपमुख्यमंत्री केव्हा झाले बाळांनो, डिसेंबर 2012 ते डिसेंबर 2014. मग या ठिकाणी मुख्यमंत्री कोण होते, पृथ्वीराज चव्हाणच होते. आणि महत्त्वाची गोष्ट वित्त नियोजन आणि ऊर्जा खातं हे त्यांच्याकडे देण्यात आलं होतं. याच्या अगोदर अशोकराव चव्हाण साहेब होते मुख्यमंत्री, पण त्यांनी ते आदर्श घोटाळा केला होता, त्याच्यामुळे त्याचा कार्यक्रम वाजला होता, बरोबर का? येस, एकदा जाळ फेका सर्वांनी, एकदा सर्वांनी जाळ फेकायचं आहे, जाळ फेकत चला. ओके, क्लिअर का? बोलत राहायचं आहे. चलो बघा, याच्यानंतर जर पाहिलं तर महत्त्वाची गोष्ट तिसऱ्यांदा उपमुख्यमंत्री जर दादा पाहिले आपण तर बघा काय म्हणता येईल, 2019 म्हणजे 13 नोव्हेंबर ते 26 म्हणजे जवळजवळ किती, फक्त 80 तासासाठी, किती 80 तासासाठी दादा कितव्यांदा, तर तिसऱ्यांदा काय झाले होते, उपमुख्यमंत्री झाले होते. उपमुख्यमंत्री कितव्यांदा, तिसऱ्यांदा, बरोबर आहे. आणि तेव्हा जर पाहिलं बाळांनो कोण होतं, तर देवेंद्र फडणवीस. कोण? देवेंद्र फडणवीस साहेब होते, कळालं का, मुख्यमंत्री. आणि तेव्हा तिसऱ्यांदा दादा उपमुख्यमंत्री झाले होते, एवढं लक्षात ठेवायचं. नंतर जर पुढं पाहिलं बाळांनो आपण तर काय म्हणता येईल बघा, दादांकडे जर पाहिलं चौथ्यांदा उपमुख्यमंत्रीपद कधी आलं होतं, तर डिसेंबर 2019 ते 29 जून 2022 पर्यंत दादा उपमुख्यमंत्री होते. आणि त्यावेळेस मुख्यमंत्री कोण होते, उद्धव ठाकरे साहेब होते, कळालं का. महाविकास आघाडीचं सरकार होतं, महत्त्वाची गोष्ट आहे, ते लक्षात ठेवायचे. आणि त्या व्यतिरिक्त जर पाहिलं तर बघा विभाग वित्त नियोजन राज्योत्पन्न शुल्क हे अतिरिक्त प्रभार दादांकडे देण्यात आलेला होता, एवढं लक्षात ठेवायचं. म्हणजे त्यावेळेस पूर्ण काळचं दादाकडे खातं कोणतं असेल तर बघा लक्ष द्या, कोणतं होतं बाळांनो, वित्त खातं. आपण याला अर्थ खाते असे म्हणतो, बरोबर आहे, अर्थमंत्री किंवा अर्थ खातं असे म्हणतो, हे दादाकडे होतं, कारण की त्यांच्याकडे तेवढा अनुभव होता, कारण अर्थ खातं साधन आहे बाळांनो. आता ज्या त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार ह्या ज्या आता ह्या येतात, महत्त्वाची गोष्ट आता उपमुख्यमंत्री, पण त्यांच्याकडे ते खातं नाही आहे, ते देवेंद्र फडणवीस साहेबाकडे खातं आहे, बरोबर आहे, येस, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर बाळांनो बघा पुढं जर पाहिलं तर महत्त्वाची गोष्ट पाचव्यांदा उपमुख्यमंत्री कधी झाले दादा, तर कालावधी होता 2023 ते 2024 दशकात, ओके. आणि एकनाथ शिंदे साहेब कोण होते बाळांनो या ठिकाणी, तर महत्त्वाची गोष्ट मुख्यमंत्री होते, ओके. आणि पहिल्यांदाच NCP फुटीनंतर महायुतीमध्ये दादा काय झाले होते, सामील झाले होते, कशामध्ये, NDAमध्ये दादा सामील झाले होते, बरोबर आहे. आणि त्यावेळेस जर मुख्यमंत्री पाहिलं तर कोण होतं, एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते. नंतर बघा सहाव्यांदा जर पाहिलं दादांनी तर महत्त्वाची गोष्ट 5 डिसेंबर 2024 ते आजपर्यंत, म्हणजे जेव्हा त्यांचा मृत्यू झाला त्याच्या अगोदरपर्यंत कोण होते, तर देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये दादाकडे वित्त नियोजन आणि राज्य उत्पादन शुल्क, तसेच युवक क्रीडा, युवक कल्याण आणि महत्त्वाची गोष्ट अल्पसंख्याक हे खाते सध्या दादाकडे देण्यात आलेले होते. म्हणजे दादा जर आपण पाहिलं बाळांनो, ओके, 4 CMच्या कालखंडामध्ये दादा 6 वेळा कोण होते बाळांनो? DCM होते, बरोबर. इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, कधी तर बघा दादा 6 वेळा कोण होते बाळांनो? 6 वेळा जर पाहिलं तर कोण होते? उपमुख्यमंत्री होते. कोण होते? उपमुख्यमंत्री होते, लक्षात ठेवायचं, मुख्यमंत्री, बरोबर आहे. मग पहिलं कोण होते बाळांनो बघा, पृथ्वीराज चव्हाण साहेब. कोण होते? पृथ्वीराज चव्हाण साहेब. या पृथ्वीराज चव्हाण साहेबाच्या कालखंडात 2 वेळा दादा काय होते? उपमुख्यमंत्री होते, लक्षात ठेवायचे. त्या व्यतिरिक्त जर पाहिलं दुसरी गोष्ट काय माहिती आहे का? दुसरी गोष्ट जर पाहिली तर बघा <clears throat> दुसऱ्यांदा कोणाच्या कालखंडामध्ये झाले तर देवेंद्र फडणवीस. कोण? देवेंद्र फडणवीस साहेबांच्या कालखंडामध्ये किती झाले बाळांनो? दुसऱ्या दोनदा मुख्य हे झाले. मग इथं किती झाले बाळांनो? 2 2 4. त्याच्यानंतर तिसऱ्यांदा कोणाच्या कालखंडामध्ये झाले तर आपण पाहिलं तर ठाकरे साहेबांच्या. कोणाच्या बाळांनो? ठाकरे साहेबांच्या कालखंडात एकदा उपमुख्यमंत्री झाले. आणि त्याच्यानंतर चौथ्यांदा जर पाहिलं तर एकनाथ शिंदे साहेब, ओके, यांच्या कालखंडामध्ये किती वेळा एकदा मुख्यमंत्री झाले. म्हणजे जर आपण पाहिलं तर असं दादा 4 मुख्यमंत्र्याच्या काळामध्ये 6 वेळा उपमुख्यमंत्री झालेले. म्हणजे पृथ्वीराज चव्हाण आणि देवेंद्र फडणवीस यांच्या कालखंडात 2-2 वेळेस काय झाले होते? उपमुख्यमंत्री ते दादा राहिलेले होते, बरोबर का? Yes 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 yes, okay, clear. समजत आहे का? समजत आहे का? बोलत चला. समजत आहे का? समजत आहे का रे दादांनो? बोलत चला, बोलत चलायचं. ओके. याच्यानंतर बाळांनो आपण पुढं जर पाहिलं तर काय म्हणता येईल, दादांकडे महत्त्वाचे खाते कोणकोणते होते? बाळांनो बघा लक्ष द्या, महत्त्वाचे खाते कोणते होते बाळा दादांकडे? तर विरोधी पक्षनेते दादा कधी होते? तर जुलै 2022 ते 30 जून 2023च्या कालखंडामध्ये. म्हणजे एकनाथ शिंदे साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस काही काही काळापूर्वी दादा काय झाले होते तर विरोधी पक्षनेते दादांकडे पद होतं. ओके. त्याच्यानंतर बाळांनो बघा सहकार क्षेत्रामध्ये जर पाहिलं 1991 ते 2007पर्यंत पुणे सहकारी बँकेचे अध्यक्ष म्हणून दादांनी काम पाहिलं. जवळजवळ किती रे तर जवळजवळ पाहिलं आपण 16 वर्ष दादा पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे या ठिकाणी अध्यक्ष होते, लक्षात ठेवायचे. काय होतं, कोण होते बाळांनो? अध्यक्ष. त्याच्यानंतर बघा लक्षात द्या, 1982मध्ये सहकारी साखर कारखाना संचालक मंडळाचे कोण होते? सदस्य होते, हे बी लक्षात ठेवायचे. शैक्षणिक जर पाहिलं बाळांनो पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे दादांनी अध्यक्षपदही या ठिकाणी भोगलेलं आहे, लक्षात ठेवायचे. भोगलेलं म्हणजे त्या पदावर कार्यरत होते, एवढं लक्षात ठेवा. त्याच्यानंतर जर पाहिलं तर क्रीडा बघा ऑगस्ट 2006 ते 2018मध्ये महाराष्ट्र राज्य खो खो असोसिएशनचे अध्यक्ष. बाळांनो एक गोष्ट लक्षात ठेवायची, खो खो जर पाहिलं आपण काय म्हणता लक्ष द्यायचं, खो खो या खो खो खेळाचं जन्मस्थान पाहिलं तर कुठे बाळांनो? हे आशिया खंडातलाच खो खो खेळ आहे. कुठला आहे? आशिया खंडातलाच. आणि आशिया खंडामध्ये कुठं बाळांनो? तर भारतातलाच हा प्रथम खेळाचं उगमस्थान आहे. भारतामध्ये कुठे? तर पुणे जिल्ह्यामध्ये हा सर्वप्रथम गेम खेळला जायचा. कोणता? खो खो गेम, बरोबर आहे. आणि खो खो असोसिएशनचे बी दादा कधी 2006 ते 2018पर्यंत अध्यक्ष होते, एवढं लक्षात ठेवावं लागणार तुम्हाला, कळालं का? त्याच्यानंतर महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनचे अध्यक्षही दादा या ठिकाणी होते, लक्षात ठेवायचे. नंतर बघा पक्ष जर पाहिला 2023 पर्यंत राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे गटनेते अध्यक्ष होते आणि 2024 नंतर निवडणूक आयोगाचे अधिकृत म्हणून NCPचे अध्यक्ष झालेले होते. एवढं लक्षात ठेवावं लागणार आहे तुम्हाला. ओके, त्याच्यानंतर जर पाहिलं बाळांनो बघा पुढं जर पाहिलं दादांचा महत्त्वाचा टप्पा जर पाहिला तर एकूण विधानसभा निवडणूक किती वेळेस लढले हो दादा? तर 8 वेळा लढले होते. किती वेळेस? 8 वेळा दादा विधानसभा निवडणूक लढले होते. कळालं का? म्हणजे 8 वेळेस आमदार झाले होते. किती वेळेस? 8 वेळा. कोण झाले होते बाळांनो ते? तर या ठिकाणी आमदार झालेले होते. कोण झालेले होते बाळांनो? आमदार झालेले होते. एवढं लक्षात ठेवायचं. 8 वेळा आमदार. हा, 8 दिवस कोण कोणाला होत नाही पण तिथं. हां बरं बरं. ते म्हणतात राजकारणामध्ये 3 चांगले विचारवंत, बाळासाहेब ठाकरे, अजित पवार, शरद पवार. विलासराव देशमुख ॲड कर, RR Patil add कर, त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट आहे गोपीनाथ मुंडे साहेब ॲड कर. हे साधे माणसं नव्हते. हां, कळालं का? या माणसाने आपला महाराष्ट्र घडवलेला आहे, बरोबर आहे का? ओके, त्याच्यानंतर बाळांनो बघा पुढं जर पाहिलं तर महत्त्वाची गोष्ट, 7 वेळा जर मंत्री दादाकडे मंत्रिपद किती होते बाळांनो? 7 वेळा दादा काय झाले होते? मंत्रालय दादाकडे 7 वेळा होते. नंतर 6 वेळा उपमुख्यमंत्री, 4 वेगवेगळ्या मंत्र्यांच्या सोबत. नंतर विरोधी पक्षनेते एका वर्षासाठी होते. एकूण राजकीय अनुभव जर पाहिला 40+ वर्ष होता. ही साधी गोष्ट नाही बरं, हे अनुभव लय मोठा आहे. अनुभव महत्त्वाचा असतो, अनुभवातून सगळ्या गोष्टी शिकतात, बरोबर आहे. दादा म्हणजे असे होते की तळागाळातला नेता, म्हणजे लोकनेते खरं जर पाहिलं तर मग अजितदादांसारखं व्यक्तिमत्व आता होणे नाही आहे. त्याच्यानंतर बघा बारामतीमधून 33 वर्ष प्लस, म्हणजे 33 वर्ष प्लस म्हणून दादा तर या ठिकाणी आमदार झाले होते. काय झाले होते? आमदार झाले होते. तुम्ही कधी बारामतीला गेला असाल तर बघा कसं सुंदर आहे. मी गेलो होतो, तेवढं सुंदर शहर तर मला वाटतं पुणे सध्या नाही एवढं छान स्वच्छता शहर आहे. नंतर पुढे बघा विशेष उल्लेख जर पाहिला तर महाराष्ट्रातील सर्वात अनुभवी दीर्घकाळ उपमुख्यमंत्री मुख्यमंत्रीपद भूषवणारे व्यक्तिमत्व, वित्त आणि जलसंपदा विभागातील तज्ज्ञ शरद पवार यांच्या राजकीय वारसा म्हणून त्यांना ओळखलं जायचं. 2023ला NCPमध्ये फूट पडल्यानंतर ते त्या NCPचे अध्यक्षही दादा होते. एवढं लक्षात ठेवावं लागणार आहे तुम्हाला, कळलं का? येस. दुसरी गोष्ट बघा बाळांनो, पुढं जर पाहिलं आपण तर काही विमान अपघातामध्ये जर पाहिलं आपण काही त्या ठिकाणी जे महत्त्वाचे नेते होते किंवा महत्त्वाचे व्यक्ती होते भारताचे, ते त्या ठिकाणी मृत्यू पावलेले आपण ते पाहूया. बघा लक्ष द्या, इथं जर पाहिलं तर महत्त्वाची गोष्ट होमी जहांगीर बाबा यांचा मृत्यू बाळानं पाहिला तर 1966मध्ये झाला होता. 24 जानेवारी 1966ला अणुऊर्जा आयोगाचे अध्यक्ष होते आणि Tata Institute of Fundamental Research, बरोबर आहे, याचे ते संस्थापक वैज्ञानिक होते, एवढं लक्षात ठेवायचं आहे, कळलं का? आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, विमान अपघात कुठे झाला होता बाळांनो? स्विस आल्प्स माउंट ब्लॉक पर्वतावर त्यांचा मृत्यू झाला होता. ओके, आणि अपघाताचे कारण काय? पायलटची नेव्हिटी चूक झाली होती, काहीतरी एक चूक झाली होती. ओके, एवढं लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर बाळांनो आपण पुढे जर पाहिलं तर मोहन कुमार मंगलम होते. हे कोण बाळांनो? याचा मृत्यू झाला 11 मे 1973ला. आणि हे जर पाहिलं भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे माजी केंद्रीय मंत्री होते, कोळसा रेल्वे यांच्याकडे खाते देण्यात आलेलं होतं, कळालं का? आणि यांचं अपघाताचं ठिकाण कोणतं होतं? दिल्ली होतं, एवढं लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर बाळांनो आपण पुढे जर पाहिलं तर संजय गांधी होते, 1980मध्ये त्यांचा मृत्यू झाला होता, कळालं का? आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, अपघाताचं कारण काय होतं? दिल्लीजवळील म्हणजे अपघाताचं ठिकाण कोणतं होतं? दिल्लीजवळील सफदरजंग विमानतळावर त्यांचा मृत्यू झालेला होता, एवढं लक्षात ठेवावं लागणार तुम्हाला, कळलं का? त्याच्यानंतर जर पुढं पाहिलं तर बघा GS bye आपण जर पाहिलं बायोगी नावाच्या इथं, आणि हे जर पाहिलं तेलुगू देसम पार्टी TDPचे कोणाचे बाळांनो हे, तर माजी महत्त्वाची गोष्ट आहे लोकसभा अध्यक्ष आणि राजकारणी आणि संसदीय नेते म्हणून यांच्याकडे पाहिलं जातं. अनुभवी, हा कसे होते बाळांनो? अनुभवी, बरोबर आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट बाळांनो, अपघात ठिकाण कोणतं होतं? आंध्र कैकल्लूर जवळ यांचं काय झालं होतं? मासेमारी तलावामध्ये त्यांचं विमान पडलं होतं, त्यांचा मृत्यू झालेला होता, एवढं लक्षात. मग विमानातून पडलं बाळांनो, एक सिंपल गोष्ट आहे, विमानात बसायला पैसे लागतात आणि उतरायला नशीब लागतं. विमान हे साधी गोष्ट आहे, आपलं बरं आहे रस्त्याने, बरोबर आहे, ढिक्या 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 चलत चाललेलं आहे, एवढं लक्षात ठेवा. त्याच्यानंतर जर पाहिलं अपघाताचं कारण काय होतं? मानवी त्रुटी आणि हवामानाचा अंदाज न आल्यामुळे ते कार्यक्रम झालेला होता. नंतर बाळांनो पुढं जर पाहिलं तर बघा YS Rajshekhar Reddy, बरोबर आहे, YSR त्यांना म्हणायचे, काय म्हणायचे? YSR, बरोबर आहे. तर हे जर पाहिलं बाळांनो, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे आंध्र प्रदेशचे माजी त्या ठिकाणी CM होते, कळलं का? आणि यांचं जर पाहिलं बाळांनो तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अपघाताचं कारण काय होतं? खराब हवामान. आणि आता ते दादांच्या वेळेस तेच झालं होतं, पण मला इथे एक शंका वाटते, जर दोन्ही टँक फुल असतील विमानाचे, जर इथं उतरायला लँड होत असेल कुठे याच्यामध्ये बारामतीला, तुम्ही पुण्याला उतरलं असतं तर काही चुकी झाली असते का पुण्यात बी, किंवा तुम्ही जर उतरला असतं समजा तिकडं मुंबईला नेलं असतं पुन्हा फिरून, तर काही प्रॉब्लेम नसता झालेला, बरोबर आहे. एवढा आपला कार्यक्रम वाजलेला होता, बरोबर आहे, तिथं शंका उद्भवते आपल्याला. नंतर बघा बाळांनो पुढे यांचं जर पाहिलं दोर्जो खांडू नावाचे येतात, आणि हे जर पाहिलं बाळांनो तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे नेते होते आणि अरुणाचल प्रदेशचे माजी मुख्यमंत्री होते, एवढं लक्षात ठेवायचं, बरोबर आहे. अपघाताचं कारण उंच पर्वत आणि हवामानाची समस्या, एवढं लक्षात ठेवायचं आहे. आणि अपघाताचं ठिकाण जर पाहिलं सेला पासजवळ भारत चीन सीमेवर त्यांचा अपघात झालेला होता, एवढं लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर बघा आपण पुढे जर पाहिलं तर जनरल बिपिन रावत यांचं हेलिकॉप्टर पडून यांचा मृत्यू झाला होता. आणि हे जर पाहिलं बाळांनो भारतीय सशस्त्र दल, बरोबर आहे, पहिले चीफ ऑफ डिफेन्स म्हणजे हे कोण होते? CDS होते, कळालं का, लष्करी अधिकारी. आणि यांचं बाळांनो अपघाताचं कारण काय होतं तर खराब हवामान आणि CFIT, बरोबर, म्हणजे धुकं धुकं होतं, कळालं का, त्याच्यामुळे यांचा मृत्यू झालेला आहे, लक्षात ठेवायचं, कळालं का. अपघाताचं कारण कोणतं, अपघात ठिकाण कोणतं होतं? तामिळनाडू कुर्नूल जवळ यांचा ते विमान हेलिकॉप्टरमध्ये 6 जणांचा मृत्यू झालेला होता, होळपरून मेले ते, एवढा डेंजर कार्यक्रम झालेला होता बाळांनो, बरोबर आहे का? Yes, okay. त्याच्यानंतर बाळांनो बघा विजय रुपानी, मग विजय रुपानी कोण आहेत बाळांनो? तर महत्त्वाची गोष्ट आहे भारतीय जनता पार्टीचे BJPचे माजी मुख्यमंत्री आणि राजकारणी, ओके, यांचा विमान अपघातामध्ये मृत्यू झालेला होता, कळालं का? आणि आता 2024 मध्ये विमान पडलं, 200 जणांचा मृत्यू झाला होता, ओके. त्याच्यामधले हे बी होते, हे लंडनला कुठेतरी जाऊ लागले. त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट आपले दादांचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे, ओके, बरोबर आहे. एकदा जाळ फेकायच्या सर्वांनी, पटपट जाळ फेका, समजलं असेल तर, हां, यस, पटपट पटपट. चलो, याची PDF तुम्हाला टेलिग्रामला भेटून जाईल. हा, यस, चला आपण थांबूया, ठीक आहे. काय लक्षात?